दापोली जामगे रस्ता खचला, धोका वाढल्याने रस्ता दोन्ही बाजूने वाहतुकीसाठी बंद. पंधरा ते वीस गावांचा खेडशी संपर्क तुटला. दापोली प्रांत अधिकारी, तहसीलदार यांनी घटनास्थळी जाऊन केली पाहणी. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली जामगे परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे डोंगरातून येणाऱ्या प्रवाहांमुळे रस्ता जवळपास एकशे पन्नास मीटर खचल्याने रस्ता दोन्ही बाजूने वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. धरण परिसरातील रस्ता असल्याने मृद जलसंधारण आणि पी डब्ल्यू डी मार्फत रस्त्याची आवश्यक दुरुस्ती केली जाणार आहे. मात्र रस्ता धोकादायक बनल्याने तोपर्यंत रस्ता दोन्ही बाजूने वाहतुकीस बंद करण्यात आला आहे. जामगे रस्ता डोंगरातील मोठ्या प्रमाणात वाहून येणाऱ्या पावसाच्या ठिकठिकाणी धोकादायक बनला आहे. त्यामुळे प्रशासन पर्यायी मार्गाच्या शोधात आहे. परंतु संभाव्य धोका लक्षात घेता हा मुख्य रस्ता अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, कोकण मराठी चोवीस तास.
कोकणामध्ये दोन दिवस सतत मुसळधार पाऊस पडत आहे आणि मुसळधार पाऊस पडत असताना ठिकठिकाणी दरड आणि रस्ता कोसळण्याच्या अ, घटना समोर येत आहेत. तसेच अ, दापोली तालुक्यातील जामगे येथे अ, जो पर्यायी मार्ग आहे जामग्याला जाणारा, तो रस्ता अ, एक साईडून खचलेला आहे. आपण बघू शकता की हा रस्ता एक साईडून खचलेला आहे. पूर्णपणे एक अ, शंभर ते दीडशे मीटर अ, रस्ता हा खचलेला आहे. कारण अ, या रस्त्याच्या वरच्या साईडला अ, डोंगर परिसर आहे. या डोंगर परिसरातून येणारा पाणी आहे तो या रस्त्याच्या साईडून येऊ- येऊन हा रस्ता खचलेला आहे आणि हा र- हा रस्ता अ, जामगे धरणाच्या बाजूला आहे. अ, त्याच्यामुळे अ, हा रस्ता खचल्याची घटना अ, समजताच अ, संबंधित खात्याने या रस्त्याला दोन्ही साईडून बंद केलेले आहे आणि हा पर्यायी मार्ग अ, इथून जो पर्यायी मार्ग आहे हा काढण्यासाठी प्रयत्न त्यांचा चालू आहे. समीर पिंपळकर, कोकण मराठी चोवीस तास, जामगे.